नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. शासकीय तंत्रनिकेतन अवसरी येथे झालेल्या रद्दी विक्री घोटाळा प्रकरणात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट यांनी पोलीस रिपोर्ट कॉल केलेला आहे. काय प्रकार आहे आपण आज जाणून घेऊ. शासकीय तंत्रनिकेतन अवसरी हे महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ याला संलग्नित संस्था आहे. सदर संस्थेमध्ये असलेले विद्यार्थ्यांचे लॅब मॅन्युअल, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका ही प्रॉपर्टी बोर्डाची आहे. सदर प्रॉपर्टी रद्दी विक्री जरी करायची झाल्यास महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. तसंच शासकीय तंत्रनिकेतन अवसरी हे एक शासकीय संस्था असून सदर संस्थेतील अधिकारी यांना अस्तित्वातील नियमांचं पालन करणं हे बंधनकारक आहे. अस्तित्वातील नियमानुसार कुणाला फेवरिझम करणं हे बेकायदा आहे. वास्तविक पाहता गेलं तर रद्दी विक्रीची प्रक्रिया राबवताना प्रथमतः सदर प्रक्रियाबाबत लोकल न्यूजपेपर व नॅशनल न्यूजपेपरमध्ये याची दरपत्रकं देणं आवश्यक आहे किंवा जर एखाद्या विशिष्ट अमाऊंटपेक्षा जास्त अमाऊंटची रद्दी विक्री असल्यास त्याबाबत शासन निविदा, ई निविदा काढणंही आवश्यक आहे. मात्र या सर्व अस्तित्वातील नियमांना बगल देऊन तसंच महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांची एक स्वतंत्र यंत्रणा यावरती कार्यरत होती. त्या काळात पुणे विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व पॉलिटेक्निकच्या रद्दी विक्री संदर्भात स्वतः महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाने ई टेंडर प्रोसेस रद्दी प्रक्रिया राबवली होती. मात्र हे सर्व असताना महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांना न कळवता स्वतः शासकीय तंत्रनिकेतन अवसरी यांनी ही रद्दी विक्री केली. यामध्ये आरोपी बी.एस. पद्मावत यांनी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारे घोटाळा केला आहे. तो कसा? एक तर महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाची यांना परवानगी नाही रद्दी विक्री. प्रॉपर्टी महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाची, विकतंय कोण? शासकीय तंत्रनिकेतन अवसरी. परवानगी आहे का? नाही. त्यानंतर निविदा प्रक्रिया राबवण्याच्या विषयी शासन निर्णय आहेत की किती अमाऊंटला कुठली निविदा प्रक्रिया राबवायची. 3 लाखाखालील असेल तर जेम पोर्टल आहे, 3 लाखावरती असेल तर ई निविदा प्रक्रिया आहे. असं सर्व असताना शासन निर्णयाचं उल्लंघन करून यांनी लोकल फोरमवरती दरपत्रकं मागवली. बरं, आता दरपत्रकं स्क्रॅप सेंटर्सकडनं मागवली होती का यांनी? तर स्क्रॅप सेंटरकडनं नाही. काहींचं काय आहे, भंगार विक्री आहे, काही त्याच्यातले दुकान आहेत काही लोकांची, काही लोकांची इस्त्रीची दुकानं आहेत, अशा लोकांकडनं यांनी निविदा मागवल्या आणि ह्या निविदामध्ये तब्बल 3 निविदा या 15/3/2022ला ओपन केल्या. बाकी राहिलेल्या 2 निविदा 23/3/2023 रोजी ओपन केल्या आणि निविदाधारक यांनी निवडला कधी 18/3/2023ला. म्हणजे आपण लक्षात धरू शकतो की 3 निविदा 15 तारखेला ओपन केल्या, 2 निविदा 23 तारखेला ओपन केल्या आणि निविदाधारक कधी यांनी फिक्स केला तर 18 तारखेला फिक्स केला. म्हणजे याच्यात खूप मोठा घोटाळा आहे. त्यानंतर याच्यामध्ये सील ओपनिंग प्रोसेसला असलेले मेंबर हे पण संशयास्पद सह्या आहेत याच्यामध्ये. म्हणजे आपण पाहू की महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाने स्वतः ई निविदा पेपरला, न्यूज पेपरला जाहिरात प्रसिद्ध करून दिलेला निविदा याच्यामध्ये जो रेट होता त्यापेक्षा खूप कमी रेट हा अवसरीला मिळालेला आहे. म्हणजे यांनी शासनाचं एक प्रकारे नुकसान केलेलं आहे. म्हणजे रद्दी विक्री जर MSBTच्या दरपत्रिकेनुसार जर केली असती तर त्याच्यामध्ये शासनाला लाभ झाला असता, पण या लोकांनी शासनाचं नुकसान केलंय. म्हणजे यामध्ये झालेल्या ह्या सर्व घोटाळ्यावरती चौकशी समिती नियुक्त झाली होती. चौकशी समिती जे आहे श्री बालाजी कलबुर्गे, श्री संजय पाटील, पुष्पक गर्ग, डॉक्टर किशोर काळे ह्या 4 जणांच्या चौकशी समितीने ऑलरेडी रिपोर्ट सबमिट केलाय. याविषयी उपसंचालक महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ पुणे यांनी संचालक यांना रिपोर्ट सबमिट केलाय. असं सर्व असताना शासकीय तंत्रनिकेतन अवसरीला कोण वाचवतोय असा प्रश्न एक नागरिक म्हणून मला पडतोय की अशा प्रकारे एवढा मोठा घोटाळा झालेला आहे. निविदा देखील एक 15 तारखेला, एक 23 तारखेला आणि त्याच्यामध्येच त्यांनी फायनल करून एकाला निविदाधारक बनवलं पण. म्हणजे अशा प्रकारे जर घोटाळा या राज्यात होतोय तर याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ काय करतंय? और प्रत्येक गोष्टीत तुम्ही कारवाईच करत नाहीये, घोटाळे मिटवतात ते. या सर्वसाठी आम्ही न्यायालयीन प्रक्रियेचा आधार घ्यावा लागतोय. एक नागरिक म्हणून हे आमचं कर्तव्य जरी असलं तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांचं कर्तव्य काय आहे हे नागरिकांना सांगायची वेळ आली आहे का? जनतेच्या पैशाचा तुम्ही कसाही वापर करा, कसाही तुम्ही वापरा, कसंही तुम्ही प्रोसेस राबवा, शासकीय नियम फक्त कागदावरती आहेत का?
यासारखे गंभीर प्रश्न मी विचारतोय, एक नागरिक म्हणून विचारतोय, एक करदाता या नात्याने विचारतोय की तुमचे पगार हे आमच्या टॅक्समधनं होतात ते, म्हणून मी विचारतोय, शासकीय नियम काय फक्त कागदावरती आहेत का, का ते इम्प्लिमेंट पण करायचे गरज आहे, असा प्रश्न एक नागरिक म्हणून मला पडतो. या घोटाळ्यावरती का कारवाई होत नाहीये? महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मधला कुठला वरिष्ठ अधिकारी यांना वाचवतोय आणि का वाचवतोय, असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी विचारतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.